तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, महत्वाची अपडेट आलेली आहे. आज पुन्हा लाडकीच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत, ज्यात काही जूनच्या महिला आहेत, ज्यात काही जूनच्या महिला आहेत, फक्त त्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नव्हतं, त्यामुळे त्यांना परत पैसे जमा झालेले आहेत. तुमचे जूनचे आणि जुलैचे असे तीन हजार रुपये. लाडक्या बहिणी तुमच्यासाठी खुश खबर आहे, पैसे तुमच्या खात्यात आज रक्षाबंधनाला सुद्धा लाडकीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. चेक करायचे तुम्ही तुमच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत का, कोणत्या महिलांना जमा झाले त्या महिलांनी चेक करायचंय. काही महिला एस एम एस आल्यानंतर तर चेक करा, ठीक आहे. पैसे जमा झालेले आहेत. तर महत्वाची अपडेट लाडक्या बहिणीला सहा तारखेपासून तुम्हाला रेग्युलर जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यात वितरित होत आहेत. सहा ऑगस्टला पैसे आले, सात ऑगस्टला आले, आठ ऑगस्ट आले, नऊ ऑगस्ट आणि दहा ऑगस्ट पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. आज रक्षाबंधन आहे, आज शेवटचा दिवस. जे काही सांगितलं होतं की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण करणार आहोत, तर त्यांनी ते केलेलं आहे. एका हप्त्याचं केलंय, पण ज्या महिलांना जूनचा महिना नव्हता मिळाला, म्हणजे बारावा हप्ता ज्या ज्या ताईला नव्हता मिळाला अशाच ताईच्या खात्यात त्या पैशाचं वितरण झालेलं आहे तीन हजार रुपये. बाकीच्या महिलांना पंधराशे रुपये आलेले आहेत. तीन हजार रुपये कोणाला आहे? ज्या महिलांना पैसे आले नव्हते जून महिन्याचे, परंतु काही टेक्निकल इश्यूमुळे नव्हते मिळाले, अशा महिलांना तीन हजार मिळाले. आता जून मधला जो हप्ता आहे तो नाही मिळालेला ज्या महिला असते तर त्याची पडताळणी आता अंगणवाडी सेविकेकडे ते काम दिलेलं आहे. कोणाकडे काम दिले? अंगणवाडी ज्या सेविका आहे या अंगणवाडी सेविकेकडे ते काम दिलेलं आहे. आता ह्या अंगणवाडी सेविका तुम्हाला ठरवतील अपात्र करायचंय का अपात्र करायचं, कारण यांच्याकडे आता काय दिलेलं आहे, सध्या त्यांनी बहिष्कार घातलेला आहे, कारण त्यांचे काही अंगणवाडी सेविकेचे पैसे अजून सरकारने दिले नाही असं म्हणणं आहे. कशामुळं? ते तुमचे फॉर्म भरले ते पन्नास रुपये प्रति याच्यावर काही महिलांचे राहिले असतील, तर अंगणवाडी सेविकेने सध्या बहिष्कार घातला, परंतु तो आता सरकार त्यांच्याकडे जिम्मेदारी देणार आहे तुमची पडताळणी करण्यासंदर्भामध्ये. मग तुमच्या घरापर्यंत अंगणवाडी सेविका येणार आहे, तुम्हाला चेक करणार आहे. काय चेक करणार आहे की तुमचं रेशन कार्ड पिवळ्या रंगाचं आहे, केशरी रंगाचं आहे, तुमच्या घरामध्ये एकूण किती महिला आहेत, हे अंगणवाडी सेविका चेक करणार आहे. महिलांचा व्यवसाय काय आहे, तुमच्या घरातला जो पुरुष आहे त्यांचा व्यवसाय काय आहे, सरकारी नोकरी लागलाय का, कुठली फोर व्हीलर आहे का, ठीक आहे, तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे का, हे सगळ्या गोष्टीची चौकशी करणार आहे. आणि मग या या गावची ही महिला आहे, शेरा देणार आहे की ही महिला पात्र आहे. त्याच्यासोबत सगळ्यात जास्त सगळ्या अटीमध्ये तुम्ही बसतात, फक्त एकच अट तुम्ही अपात्रमध्ये आहेत, कुठली, की एका रेशन कार्डवर चार महिला आहेत, एका रेशन कार्डवर तीन महिला आहेत, त्या तिन्ही तिन्ही महिला लाभ घेत आहेत. मग त्या तीन महिलांपैकी दोनच महिला कुठल्या ठेवायच्या, त्या चार महिलांपैकी दोनच महिला कुठल्या ठेवायचं, हे सुद्धा सरकारने आता या अंगणवाडी सेविकेलाच काही नियम सांगितले. या अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो पाहिला तुम्ही असेल तर त्यात खूप महत्वाची माहिती दिलेली आहे की त्या अंगणवाडी सेविकेला सरकारने नेमके कशा प्रकारे निर्देश दिलेले आहेत. तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका असतील, तुमच्या शहरातील असतील, तिथं जाऊन त्यांना विचारा नेमकं सरकारने कशा संदर्भामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि त्या ज्यावेळेस तुम्हाला विचारायला प्रश्न विचारायला येतील अंगणवाडी सेविका त्यावेळेस व्यवस्थित उत्तर द्या, नाही तर मोठेपणाने माझ्याकडे हे आहे ते आहे, एवढी जमीन आहे, एवढं घवरलं आहे, अजिबात मारू नका. पडताळणी होणार आहे. सव्वीस लाख महिलांचा प्रश्न आहे. विविध जिल्ह्याची आकडेवारी आले, विविध जिल्ह्याच्या लिस्ट आलेल्या आहेत, महिला ज्या कुठल्या अपात्र झालेल्या आहेत. ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तिथं तुमची लिस्ट तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे आपण पण सध्याच्याला एक तुर्तास लाडक्या महिला दिलासा मिळालेला आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. किती तर जूनचे तुम्हाला पंधराशे रुपये मिळालेले आहेत आणि जुलैचे पंधराशे असे तीन हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात आले. पण ज्या महिलांना जूनचे नव्हते मिळाले अशाच ताईंना आले. सरसकट सगळ्या महिलांना त्या पैशाचं वितरण झालेलं नाही, लक्षात ठेवा. बाकीच्यांना जसे रेग्युलर पैसे आले तसेच आले. ज्या महिलांना सहा ऑगस्टला पैसे आले त्यांना आता येणार नाही, सातला आले त्यांना आता येणार नाही, आठला आले त्यांना येता येणार नाही, नऊला आज आले त्यांना येणार नाही, कारण जुलैचा हप्ता तुम्हाला मिळाला ना, मग ऑगस्टचा हप्ता तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये मिळेल. सध्या जुलैचा मिळालाय आणि टेक्निकल इश्यूमुळे राहिल्यात. आता त्यांची पडताळणी होणार आहे. जूनमध्ये ज्या महिला अपात्र ठरल्यात तर त्या महिलांची पडताळणी सरकार करणार आहे. अंगणवाडी सेविकेला त्याचे निर्देश दिलेत आणि त्याच्यामध्ये जर त्या महिला पात्र ठरल्या तरच मग त्या महिलेला मागचा हप्ता देऊ शकतात किंवा मागचा न देता पुढचाच हप्ता दिला जाणार आहे. तर कालच रात्री एक महिलांनी कमेंट केली होती की आधार सीडिंग ऍक्टिव्ह नव्हतं म्हणून माझा जूनचा हप्ता आला नाही, पण जुलैचा आलेला आहे. तर काही महिलांचं आहे की जूनचा सुद्धा हप्ता आधार सीडिंग नव्हतं तो पण मला मिळाला आणि जुलैचा सुद्धा मिळाला. त्याच्यामुळे एक तर तुम्हाला मागचे हप्ते भेटणार नाहीत, पुढचे मिळतील किंवा दोन्ही हप्ते मिळतील, जूनचा पण मिळेल, जुलैचा मिळेल आणि ऑगस्टचा सुद्धा मिळू शकतो. ही कोटी मोठ्या प्रमाणामध्ये ही <coughs> बातमी निर्देश. त्यामुळे आज पाहिलं असेल तर आज ज्या ज्या महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत तर चेक करून घ्या, तुम्हाला आज पैसे आले आहेत का. बघा आज शब्द म्हटलं मुद्दा, आज पुन्हा महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. तुमच्या खात्यात पैसे आलेत का चेक करायचं. आणि सर्व <clears throat> बहिणीला रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, <clears throat> लाडक्या बहिणीला हार्दिक शुभेच्छा. तीन हजार सरकारने दिले नाही, परंतु पंधराशे रुपये सरकारने तुम्हाला रक्षाबंधन साजरे करण्यासंदर्भात दिलेला आहे. ती महिलांना खुशखबर आहे. आता इथून पुढं लाखो महिला, खूप मोठ्या प्रमाणात महिला अपात्र होणार आहेत, होतील. तर त्यांनी फक्त एवढं करायचं, अंगणवाडी सेविका ज्यावेळेस तुमच्याकडे येईल प्रश्न विचारायला त्यावेळेस त्यांना व्यवस्थित उत्तरे द्या.
नाही म्हणायचं, नाही म्हणायचं, नाही म्हणायचं, नाही म्हणायचं. ज्या काही अटी आहेत, शर्ती आहेत त्या नाही म्हणा, नाहीतर मोठेपणा केला तिथं तर जे काही पंधराशे रुपये येणार ते पण तुम्हाला येणार नाहीत. खूप लाखो गरीब महिला आहेत ज्यांना पैसे अटीत बसतायत, फक्त एकच अट त्या बसत नाही. कुठली अट? की रेशन कार्डवर चार महिला, एका कुटुंबातल्या चार महिला आहेत, पाच महिला आहेत, सहा महिला आहेत, तीन महिला आहेत, अशा प्रकारे फक्त दोन महिला चालणार आहेत आता इथून पुढे. विवाहित असू द्या किंवा अविवाहित असू द्या, दोन महिला एका रेशन कार्डवर असतील तर त्याच महिलेला लाभ दिला जाणार आहे. अनेक महिलांचा प्रश्न असा आहे की आम्ही जर वेगळं रेशन कार्ड काढलं ते काढून घ्या, पटकन दिवशी वेगळं रेशन कार्ड काढून घ्या, कारण तुमच्याकडे ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुमचं रेशन कार्ड चेक केलं जाणार आहे. त्या रेशनवर किती महिला आहेत, तुमचा रेशनचा नंबर, त्याच्यानुसार एक महिला असेल, दोन असतील तर त्या पात्र आहेत, बाकीच्या महिलांना अपात्र केलं जाणार आहे. खूप महत्वाचं आहे, चेक करा पैसे आता जमा झालेले आहेत. तर एका महिला आहेत का सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. ज्या महिलांना जूनचा हप्ता आला नसेल, बघा जून महिना तुमचा, जुलै महिना आणि त्याच्यानंतर ऑगस्ट हा जो महिना आहे बघा, जूनचा महिना, ऑगस्टचा आणि जुलैचा आणि ऑगस्टचा. जून मध्ये पैसे नव्हते आले आतापर्यंत, अकरा हप्ते आले, बारावा आला नाही, तेरावा सुद्धा जर आज आला नसेल, तेरावा आणि चौदावा, चौदाव्या हप्त्यापर्यंत तुमची पडताळणी प्रक्रिया होईल आणि चौदाव्या हप्त्यात तुम्ही पात्र जर ठरला, इथं या ऑगस्ट मध्ये जर तुम्ही पात्र ठरला तर ऑगस्टचे फक्त पंधराशे येऊ शकतात किंवा जुलैचे पंधराशे, जूनचे पहिला पंधराशे असे चार हजार पाचशे येऊ शकतात किंवा सरकार मग मागचे तुम्हाला पैसे देणार नाही, जिथून तुम्ही पुन्हा पात्र झाला त्या महिन्यापासून तुम्हाला परत पैसे देईल. अशा दोन गोष्टी होऊ शकतात, कारण त्या महिलांच्या बाबतीमध्ये तसं झालेलं आहे. जूनचा आधार सीडिंग नसल्यामुळे जूनचा हप्ता नव्हता आला, डायरेक्ट जुलैचा आलेला आहे, तर तसं होऊ शकतं. हा जूनचा तुम्हाला मिळणार नाही, जुलैचा पण मिळणार नाही. ऑगस्ट मध्ये पडताळणी झाली, तुम्ही पात्र ठरला तर मग ऑगस्ट पासून तुम्हाला परत महिन्याला ऑगस्टचे पंधराशे, सप्टेंबरचे पंधराशे, ऑक्टोबरचे पंधराशे असे पैसे मिळतील. त्यामुळे अंगणवाडी सेविका किंवा जे कुठली व्यक्ती तुमच्याकडे पडताळणीसाठी येणार आहेत, ज्या कुठल्या महिला असतील त्यांनी व्यवस्थित उत्तरे देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही अपात्र होणार नाही. कशा प्रकारे तुम्हाला बोलायचंय, कुठले उत्तर द्यायचे त्या संदर्भात मी तुम्हाला सगळी माहिती देणार. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. याच प्रकारे नवीन ज्या काही अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत नक्की देईल. ओके, थांबतो.